गिरणा नदीपात्रात बैलगाडीच्या माध्यमातून अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या बैलगाड्यांवर कारवाई. मालेगाव, दि. 14 जानेवारी 2024. गिरणा नदीपात्रात बैलगाडीच्या माध्यमातून अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या बैलगाड्यांवर धक कारवाई सुरू असून 3 बैलगाड्या जप्त केल्यानंतर पुन्हा शनिवारी थेट गिरणा नदीपात्र गाठत तहसीलदारांनी वाळूसह बैलगाडीवर कारवाई केली आहे. मालेगाव तालुक्यातील गिरणा नदीपात्रात अवैधरित्या वाळू उपसा सुरू असल्याच्या तक्रारी प्राप्त होत होत्या. यानंतरच तहसीलच्या पथकाने जानेवारी 10 रोजी 3 बैलगाड्या जप्त केल्या होत्या. त्यांच्यावर दंडात्मक कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. शनिवारी तहसीलदार नितीनकुमार देवरे यांनी थेट गिरणा नदीपात्र गाठले. यावेळी त्यांना 4 ते 5 बैलगाड्या दिसल्या. मात्र या गाड्या पळून जाण्यात यशस्वी झाल्या. मात्र एका बैलगाडीसह वाळू जप्त करण्यात आली. तहसीलदार नितीनकुमार देवरे यांनी सांगितले की, गिरणा नदीपात्रात अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यांवर कारवाई सुरू आहे. आम्ही 24 तास गस्त घालणार आहोत. गैरमार्गाने वाळू चोरी होत असेल तर संबंधितांवर फौजदारी कारवाई करण्यात येईल. या कारवाईमुळे अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
बैल सोडून पळून गेलेले आहेत, तर या ठिकाणी पंचनामा करून गाळप साहित्य काढून घेत आहोत. आज संगमेश्वर मालेगाव या ठिकाणी रेती उपसा करताना 4 ते 5 बैलगाड्या नदीपात्रात आढळून आलेल्या होत्या. <clears throat> मी व पथकाने त्या बैलगाड्यांना अटकाव केला असता ते बैलांसकट काही पळून गेले. 3 ते 4 गाड्या आणि एक गाडी या ठिकाणी आपण बघू शकता की ते बैल सोडून पळून गेलेले आहेत. पथकासह या ठिकाणी पंचनामा करून जे गाळप साहित्य आहे, जाळी आहे, पावडी आहे आणि एक टोपली आहे, तर हे सर्व जप्त करून घेतलेलं आहे. गेल्या 3-4 दिवसापासून त्या ठिकाणी गिरणा नदीपात्रामध्ये बैलगाडीद्वारे रेतीचा उपसा करत असल्याबाबतच्या तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने तहसील कार्यालय पथकाने दिनांक 10 जानेवारी रोजी 3 बैलगाड्या जप्त करून तहसील कार्यालयात त्या लावलेल्या आहेत. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई आम्ही करत आहोत. त्याचबरोबर आज स्वतः मी नदीपात्रात जाऊन त्या ठिकाणी जवळपास 4 ते 5 बैलगाड्या मला दिसल्या, परंतु त्या पळून जाण्यात यशस्वी ठरल्या. परंतु एक बैलगाडी त्या ठिकाणी आम्ही जप्त केलेली आहे, त्याचा मुद्देमालसुद्धा जप्त केलेला आहे. यानंतर मी असे आवाहन करतो की अशा पद्धतीने जर गैरमार्गाचा वापर करून जर नदीपात्रामध्ये बैलगाडीद्वारे जर रेतीचं उत्खनन होत असेल तर निश्चितपणे संबंधितावर त्या ठिकाणी फौजदारी प्रक्रिया संहिता, त्याचबरोबर गौण खनिज अधिनियमाद्वारे त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल.